माझी शाळा मला आजही आठवे रे पुन्हा शाळेमध्ये मला तुट्तिला डब्बा खायची मजा बीगिलिस आता पोटात खारीचा दाता शेर के लालिमलेच्चा गोल्या कधी ग्राउंड वर मित्रयांच्छा वेडा भलताच करा मत्री अना वरती नावे शाळेतला नको असलेला दिवस म्हणजे रक्षाबंधन आपल्याला जिने राखी बांधू नये असं वाटायचं नेमकी तीच आपल्या समोर उभी राहायची शाळा सुटल्या बरोडती पुरवणारे आजची मुलं ड्रोन उडवतात आणि एक आम्ही होतो जे चतुर्णी विमान उडवायचो तेही नको तिथे लँड व्हायचे बाईंच्या तासाला टंग पेपरात हमखास लिहिता येणारे दोनच प्रश्न रिकाम्या जागा भरा आणि जोड्या लावा पेपरातल्या जोड्या लावता लावता वर्गातला ही जोड्या अचूक लावायला लागलो भेंडी <laughs> पाठ केलेलं काहीच नाही आलं किती रट्टा मारून ही पेपरला प्रश्न नव्हे पिकनिकला रंगायची मुला मुलींची अंताक्षरी आणि <laughs> सोबतीला असायची बटाट्याची भाजी आणि पुरी खेळात खुन्नस चिडवा चिडवी hey! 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 मारा मार्या खिलगी उडवा उडवी पण भारी त्यातच येते शाळेची पूर्व परीक्षा शेवटच्या पेपरची शेवटची घंटा कानावर जेव्हा आली जाणीव झाली शाळा आता आपली कायमची मग येतो दिवस शाळेच्या निरोपाचा सेंड ऑफचा ते शेवटचे क्षण आठवते i take